नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या श्री घंटीबाबाची यात्रा कच्ची चौक ते जुन्या पेट्रोल पंपापर्यंत भरणार. संस्थानचे सचिव डॉक्टर प्रदीप मेहता यांची पत्रकार परिषदेत माहिती. महान तपस्वी श्री घंटीबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त शनिवार दिनांक चार ऑक्टोबर ते गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर पर्यंत श्री घंटीबाबा संस्थान दिग्रसच्या वतीने भव्य पुण्यतिथी महोत्सवाची यात्रा दिग्रसच्या कच्ची चौक ते जुना पेट्रोल पंप पर्यंत भरणार असल्याचे व विविध कार्यक्रमाच्या आयोजनात होणार असल्याचे श्री घंटीबाबा संस्थानचे सचिव डॉक्टर प्रदीप मेहता यांनी आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. चार ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत दररोज दोन ते पाच शिवपुराण कथा प्रवक्ता श्री किसनजी जाजडा यांची होईल. सात ऑक्टोबरला रात्री आठ वाजता प्रसिद्ध विनोदी कीर्तनकार व प्रबोधनकार हरिभक्तपरायण रमेश महाराज दुधे यांचे कीर्तन होणार आहे. आठ ऑक्टोबरला रात्री आठ वाजता हास्य यात्रा भव्य विनोदी वराडी मराठी कवी संमेलन होणार आहे. यात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी भाग घेणार आहेत. नऊ ऑक्टोबरला रात्री आठ वाजता the music Digras यांचा हिंदी मराठी सुपरहिट गीतांचा संगीतमय कार्यक्रम होणार आहे. अकरा ऑक्टोबरला रात्री आठ वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भजनांजली, सामूहिक प्रार्थना याचे आयोजन करते राहणार आहे दिग्रस तालुका गुरुदेव सेवा मंडळ व श्री हर हर महादेव दुर्गा माता भजनी मंडळ हे राहणार आहे. बारा ऑक्टोबरला रात्री साडेसात वाजता भव्य हास्य मैफिल हिंदी कवी संमेलन होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील व इतर राज्यातील सुप्रसिद्ध हास्य कवी भाग घेणार आहेत. तेरा ऑक्टोबरला रात्री आठ वाजता हरिभक्त परायण अनुपमाताई रामभाऊजी पिंपळकर, आळंदी देवाची पुणे यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. चौदा ऑक्टोबरला दुपारी चार वाजता भव्य पालखी सोहळा, श्रीच्या प्रतिमेची व पादुकांची परंपरागत मार्गाने भव्य मिरवणूक निघणार आहे. तर रात्री आठ वाजता श्री घंटीबाबा मंदिरात व्यसनमुक्ती सम्राट विदर्भ भूषण हरिभक्त परायण श्री मधुकरजी महाराज खोडे यांच्या हस्ते दहीहंडी व हरिभक्त परायण श्री महादेवराव महाराज माहुरे यांचे काल्याचे कीर्तन, श्रीची महाआरती, काल्याचा प्रसाद होणार आहे. सोळा ऑक्टोबरला सकाळी अकरा ते दोन पर्यंत महाप्रसाद व बाबांच्या ऐंशीव्या पुण्यतिथी महा महोत्सवाचा समारोप होणार आहे. वरील सर्व कार्यक्रम श्री घंटीबाबा मंदिराजवळील भंडे भव्य मंडपात होणार आहे. वरील कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन श्री घंटीबाबा संस्थान दिग्रस यांनी केले आहे.
काही दिवसापासून आपल्या दिग्रस शहरात व परिसरात जी एक संभ्रमाची परिस्थिती आहे, की बाबा या वर्षी भरणारी घंटीबाबाची यात्रा ही इथं परंपरागत मार्गावर न भरता दुसरीकडे जाणार आहे. परंतु तसं काही नसून सदर यात्रा ही यावर्षी घंटीबाबाच्या पुण्यतिथीचं अस्सीवावं वर्ष आहे आणि या पुण्यतिथी उत्सवानिमित्त दरवर्षी जिथं यात्रा भरते त्या त्याच जागेवर यात्रा भरणार आहे. फक्त एकच प्रॉब्लेम आला प्रशासनाकडून की जिनबाई शाळेतली जे झुला आणि मीना बाजार लागतो, तर त्यांचं प्रशासनाचं असं म्हणणं आहे की बुवा तिथं ट्रॉफिक जाम होते, समोर ग्रामीण रुग्णालय आहे आणि रुग्णवाहिका निघण्यासाठी सुद्धा त्रास होतो. यामुळे सदर जागेऐवजी बुवा पर्यायी जागा जर कोणती असेल, जसं त्यांनी दोन तीन जागा प्रस्तावित केलेल्या आहे. मोक्षधामची बाजूचं एक पटांगण आहे, त्याच्याशिवाय शकर पाटील यांचं जीन आहे, वालजी लद्दाचं जीन आहे, तर ते तिथं जाण्यास आमची काही अडचण नाही. परंतु कच्ची चौकापासून तर लाठीवाला पेट्रोल पंपापर्यंत दरवर्षी जी परंपरागतरित्या यात्रा भरते ती या वर्षीही त्याच पद्धतीनं भरणार. फक्त संभ्रम एका जागेचा आहे, तो संभ्रम उद्या बहुधा प्रशासनासोबत जे संवाद ठेवलेला आहे संस्थांचा, त्या संवाद सभेमध्ये उद्याच्या प्रस्तावावर काय तोडगा निघते हे आपणास कळविण्यात येईल. आणि मी आपण सर्व पत्रकारांचं श्री घंटीबाबा संस्थांच्या वतीनं स्वागत करतो आणि या अस्सीव्या पुण्यतिथी महोत्सवाचे सर्व कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या माध्यमातून ही कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय घंटीबाबा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.